विद्या अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती रे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे वेटा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु लोचनी. हे चिदंबरातयता आदि नमो तुझ गजाननाथया मूषक वाहन गजाननाथया पार्वती तनया गजाननाथया हे चिदंबरा द्वारा पुढे लोळत असे गडबडा संकट निवारी देवा तारण हे चिदंबरातयता.
मोरया मोरया आणि ओरिया ओरिया असं म्हणतो.
मोरया मोरया देवाचं नामस्मरण झालं. ओरिया ओरियाचा भावार्थ
सारा जनसमुदाय संसारूपी सागरात बुडत चाललेला आहे.
याला तरण्यासाठी उपाय
करण्यासाठी उपाय एकच, हस्ताने टाळी वाजवावी, मुखात गजाननाचं नामस्मरण.
कोणता? हा हो विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे मोरया रे मोरया रे विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया मोरया
मोरया.
आपण कोण?
एक गृहस्थ ब्राह्मण आलो काशीवर, जाणार सेतुबंध रामेश्वर.
इकडे कुठे परतला? हा झालं काय?
मार्गात एक गृहस्थ भेटला, त्यांनी मला उपदेश दिला की भटजी महाराज, Balkrishna GoreDashavatar नाट्य मंडळ कुडा कवठी मालक दिनेश गोरे यांचं गणपती पंचायतन इथे आलेलं आहे.
काय म्हणाला? कोणता? हा हा आलेले आहेत, ते देखील आलेले आहे.
म्हटलं त्याचं पूजन करावं, मिळेल ती दक्षिणा घ्यावी.
बर, दक्षिणा मिळणारे आहे तुझे आला.
आता पूजन करणार म्हणजे दक्षिणा द्यावी आणि सगळीकडे भटजीच आहे, त्यामुळे दक्षिणा ही दिलीच पाहिजे.
आज भटजी आले म्हणजे दक्षिणा मिळणार हो तर म्हणजे आशा आहे.
आशा कशी देणार?
मग देणार याची
अरे दिलीच पाहिजे असं कसं?
म्हणजे मिळणार याची आहे.
दिलीच पाहिजे, मिळणार म्हणजे नाही, मिळणार, देणारच.
हा हा हा
म्हणून सगळ्या तयारीनिशी आलेलो आहे.
म्हणजे मनोनिग्रह केलेलाच आहे, घेणारच.
आणि पूजनाला आता सुरुवात करू.
होऊ दे सुरुवात.
ओम महागणपती मंगलां समर्पयामि, अक्षतां समर्पयामि. वक्रतुंड काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा.
आता एकाएकी पूजन बंद का केलं? मंत्र विसरला की का?
मंत्र नाही, जरा गडबडीत आली.
मग झालं काय पण?
सगळी तयारी केली होती, नैवेद्य आणायला विसरलो.
मग झालं का? नैवेद्य घरीच विसरलात.
हो, आता तेच विचार करतोय काय करायचं.
आता होणार कसं हो? आता एक करा,
एवढ्या रात्री नैवेद्य देणार कोण?
आता एक करा, समोर महाप्रसाद बनवलेला आहे,
काय बनवलेला आहे, त्या महाप्रसादाला पाणी सोडतो.
तसंच करा.
देवांना महाप्रसादान समर्पयामी, भांडारान समर्पयामी.
भांडारमध्ये मोदक की का?
मोदक मोदक बाप्पाच्या आवडीचा पदार्थ, त्या मोदकाला पाणी सोडलेला आहे.
देवाच्या आवडीचा पदार्थ. हा हा.
शिल्लक राहिली आरती.
याच्याच केलं रे गा बापू नटियाळो गा बापू नटियाळो बैला का बैला भाऊ चढियाळो फडफडा झाला तो एक दिसता तुरो गा एक दिसता तुरो खाऊ जाऊच्या टायमाक खाऊ जाऊच्या टायमाक बारी उळो. जय देवा जय देवा जय कासुर देवा जय कासुर देवा. भक्ती भावे करतो भक्ती भावे करतो मी तुझी सेवा. चला आटो तुझो बायलो गा आट तुझो बायलो तिया दिसतय बोरो तिया दिसतय बोरो.
वाईट तुझं काय पक्षपात.
काय झालं?
काय हरवलेलं,
झालं का?
काय हरवलेलं? सगळं व्यवस्थित चालू होतं. आरती मध्ये का थांबवली सांगा मला पटकन.
याला कारण आहे आणि कारण तुम्ही जात होय तर.
बंद केलं ते
अहो आरती सुरुवात चांगली केली, शेवटी काय म्हटलात?
बरोबर आहे. मी काय म्हटलं बरोबर.
4 हात 1 8 तुझे बाहेर तू दिसत बरं वाईट तुझं खायला म्हणजे वाईट कुणाला म्हटलात?
हा वाईट तुझो खायलो म्हणजे का अभद्र बोललो नाही.
वाईट कुणाला म्हटलात?
गणपती बाप्पाच्या पायाखाली कोण उंदीर, उंदीर मामा.
त्याच बसण्याचं मान उंदीर. उंदीर मामा मामा मामाने काय केलं?
मामाची कामं तुम्हाला माहिती आहे. काय केलं?
हो
चांगलं माझं नवीन सोहळं होतं,
बर.
ते त्याने कुरतडून कुरतडून खाल्लं, म्हणून मला त्याचा राग आला, म्हणून त्याला वाईट होतं.
हा
काय
हो उंदीर मामाने सोवळं खाल्लं म्हणून त्याला वाईट म्हटला. उंदीर देवाचा वार आहे, देवाला राग येणार. त्यातल्या त्यात तो मामा रुसून बसणार.
मामा
मामा रुसला तर होणार का तुमचं?
रुसला नाही पाहिजे.
मग काय करणार?
मग असं करा, उंदीर मामाची आरती होऊ द्या.
कसं? जय देवा जय देवा जय उंदीर मामा जय उंदीर मामा, तुमच्या शब्दाखाची तुमच्या नावाची हटकोरी आंबा रात्रीच्या प्रहरी सारीचा ताट या सारीचा ताट गाडग्या मडक्यामध्ये गाडग्या मडक्यामध्ये याची नटकट अमची पडता मोक्याची गाठ, या मोक्याची गाठ. दाढे खाली गाजरी दाता खाली करता गणपती मोरया.
मोरया. आता कसं सगळं व्यवस्थित झालं.
सगळं व्यवस्थित झालं.
दक्षिणा द्या.
दक्षिणा आता पाठवून देतो.
कोणाकडे देणार?
आता ते बिग बॉस भटजी आले त्यांच्याकडेच देतो.
त्यांच्याकडे देणार?
होय.
हा, चालेल.
कारण ते तुमच्या विश्वासाचे आहेत ना.
विश्वासातले आहेत माझ्या.
हा, नाही तर त्या दीपक जोशींकडे देतो.
त्यांच्याकडे ते मला बरोबर देणार.
हा, म्हणजे दीपक जोशींवर विश्वास नाही का?
हा? आहे, सगळं आहे.
हा.
त्यांच्याकडे देणार. हा? दोघांकडे दिले तरी चालतील.
का अभ्यंकर भटजींकडे देऊ?
कोणाकडे द्या, सगळे माझेच आहेत.
हो, हा हा.
हा? लवकरात लवकर पाठवून द्या. वाट पाहतो.
वाट पहा. पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम हो भावे.